पिंपरी चिंचवडमध्ये ठाकरे शिवसेनेला धक्का. संजोग वाघेरे अजित पवार गटात जाणार असल्याची चर्चा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय चर्चांना उधाण आलंय. शिवसेना ठाकरे गटातील प्रमुख नेते संजोग वाघेरे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात सामील होण्याच्या तयारीत असल्याची अफवा पसरली आहे. त्यांची पत्नी उषा वाघेरे अजित पवारांना भेटण्यासाठी जाणार असल्याची माहितीही समोर येते. गणेशोत्सवाच्या निमित्ताने पार्थ पवार यांनी वाघेरे यांना भेट दिल्यानंतर या चर्चांना आणखी बळ मिळालंय. संजोग वाघेरे यांनी असे सांगितले की ते शिवसेनेतच आजही निश्चित आहेत, तर त्यांची पत्नी राष्ट्रवादीतच आहे. महापालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर पुढील निर्णय घेऊ असं त्यांनी स्पष्ट केलंय. या घडामोडींमुळे पिंपरी चिंचवडच्या राजकीय वातावरणात तणाव निर्माण झाला आहे. तुमच्या भागातली खरी बातमी फक्त पुणे लोकवर. आत्ताच फॉलो करा आणि शेअर करा पुणे लोक.